नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विशेषतः जे घर घेण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी ही बातमी अ, खूप महत्त्वाची आहे.
अगदी.
बिल्डरांच्या काहीशा मनमानी कारभाराला चाप लावणारा आणि घर खरेदीदारांचे हक्क, विशेषतः बुकिंग रकमेबाबत सुरक्षित करणारा महारेराचा एक निर्णय आलाय.
हो, महाराष्ट्र रिअल इस्टेट रेग्युलेटरी अथॉरिटी म्हणजे महारेरा.
बरोबर. आपण यासाठी डिजिटल शेतकरीमध्ये जो लेख आला आहे त्याचा आधार घेतो आहोत. उद्देश हा आहे की हा निर्णय नेमका काय आहे आणि त्याचे परिणाम काय असू शकतात हे समजून घेणं.
आणि हे समजून घेताना मला वाटतं रेरा कायदा काय म्हणतो हे पण महत्वाचं आहे. म्हणजे दोन हजार सोळाचा जो कायदा आहे ना, तो स्पष्ट सांगतो की तुम्ही घराच्या किमतीच्या दहा टक्केपेक्षा जास्त रक्कम बुकिंग म्हणून घेऊ शकत नाही.
हो. हं.
म्हणजे जोपर्यंत जंशिक विक्री करार होत नाही तोपर्यंत.
अच्छा, ही मर्यादा आहे कायद्यातच. तर या संदर्भातलं एक ताजं प्रकरण आहे मुंबईतलं.
हो, सांगा ना.
एका एन आर I जोडप्याने, म्हणजे अनिवासी भारतीय जोडप्याने, लोढा डेव्हलपर्सचा एक प्रकल्प आहे मुलुंडला, तिथे फ्लॅट बुक केला. किंमत होती सुमारे दोन पॉईंट सत्तावीस कोटी.
ओके, मोठी रक्कम आहे.
आणि त्यासाठी त्यांनी बुकिंग अमाऊंट म्हणून सात लाख रुपये भरले. त्यांना विक्री व्यवस्थापकाने असं आश्वासन दिलं होतं म्हणे की जर होम लोन नाही मिळालं तर पैसे परत मिळतील.
हम्म, हे महत्वाचं आश्वासन आहे. पण मग काय झालं?
झालं असं की त्यांचं कर्ज नामंजूर झालं आणि मग विकासकाने म्हणजे बिल्डरने पैसे परत द्यायला नकार दिला.
अरे बापरे, का नकार दिला?
त्यांनी बुकिंग फॉर्ममधल्या एका क्लॉजचा आधार घेतला, कलम थ्री पॉईंट फाईव्ह असं काहीतरी. त्यात लिहिलं होतं की जर खरेदीदाराने बुकिंग रद्द केलं तर बिल्डर दहा टक्केपर्यंत रक्कम जप्त करू शकतो, म्हणजे फ्लॅटच्या एकूण किमतीच्या दहा टक्के.
हम्म, म्हणजे जवळपास बावीस तेवीस लाख रुपये.
हो, तर त्यामुळे पैसे परत करण्याचा प्रश्नच नाही असं बिल्डरचं म्हणणं होतं.
बापरे, मग ते जोडपं गेलं महारेराकडे.
अगदी. प्रकरण गेलं महारेराकडे.
मग तिथे काय झालं? सुनावणी वगैरे झाली असेल?
हो, महारेराने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि दहा जून दोन हजार पंचवीसला निर्णय दिला. यात सगळ्यात कळीचा मुद्दा काय ठरला माहितीये?
काय?
तो म्हणजे खरेदीदार आणि बिल्डर यांच्यात कोणताही ॲग्रीमेंट फॉर सेल म्हणजे विक्रीचा अधिकृत करार झालाच नव्हता.
अच्छा, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण कायद्यानुसार तोच करार मुख्य असतो नाही का मालमत्ता हस्तांतरणासाठी?
अगदी, केवळ बुकिंग फॉर्म नाही. म्हणून महारेराने काय म्हटलं की बुकिंग फॉर्ममधली रक्कम जप्त करण्याची अट ती एकतर्फी आहे, अन्यायकारक आहे आणि ती लागू करता येणार नाही.
म्हणजे अधिकृत करार नसेल तर बुकिंग फॉर्मच्या जोरावर बिल्डर पैसे ठेवू शकत नाही असं म्हणायचंय त्यांना?
बरोबर, अगदी हेच. मग त्यांनी आदेश दिले लोढा डेव्हलपर्सना.
काय आदेश दिले?
स्पष्ट सांगितलं की पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सहा लाख पासष्ट हजार रुपये परत करा, म्हणजे मूळ बुकिंग रक्कम, काही किरकोळ कपात असेल ती वगळून, आणि हे व्याज न लावता परत करायचे आहेत.
आणि नाही केले तर? मुदत दिली आहे त्यांनी?
तर मग सोळा जुलैपासून व्याज सुरू.
ते पण कसं, तर स्टेट बँक ऑफ इंडियाचा जो त्यावेळीचा एम सी एल आर दर असेल त्याच्यावर दोन टक्के अधिक व्याज, जोपर्यंत पूर्ण रक्कम मिळत नाही तोपर्यंत.
म्हणजे व्याज पण चांगलंच लागेल जर उशीर केला तर.
एम सी एल आर म्हणजे बँकेचा बेस रेट असतो कर्ज देण्यासाठीचा, त्यावर अधिक दोन टक्के.
हो, आणि इतकंच नाही तर त्या जोडप्याला जो कायदेशीर लढाईसाठी खर्च आला त्यासाठी वीस हजार रुपये वेगळे देण्याचा आदेशही दिला आहे.
म्हणजे खरेदीदारांना नक्कीच मोठा दिलासा मिळाला म्हणायचा.
नक्कीच. पण आता दुसरा विचार मनात येतो. बिल्डरच्या बाजूने पाहिलं तर बुकिंग रद्द झाल्यावर त्यांचंही काही नुकसान होत असेल ना? म्हणजे त्यांना काहीच भरपाई नको का? या निर्णयामुळे त्यांच्यावर काय परिणाम होईल?
तुमचा मुद्दा बरोबर आहे. बुकिंग रद्द होणं हे बिल्डरसाठी पण त्रासदायक असू शकतं. पण मला वाटतं रेरा कायद्याचा मूळ उद्देश काय आहे, तर बांधकाम क्षेत्रात पारदर्शकता आणणं आणि ग्राहकांचं हित जपणं.
हा निकाल तेच अधोरेखित करतो की अधिकृत विक्री करार होण्यापूर्वी बिल्डर केवळ बुकिंग फॉर्मच्या आधारावर, तो पण एकतर्फी अटी टाकून लोकांचे पैसे अडकून ठेवू शकत नाही. कायद्याचं संरक्षण महत्त्वाचं आहे.
म्हणजे कायद्याने ग्राहकाला जास्त महत्त्व दिलं आहे इथे.
हो, हा निर्णय जरी बुकिंग रकमेपुरता असला तरी रेरामुळे घर खरेदीदारांना इतरही अनेक बाबतीत संरक्षण मिळतं. म्हणजे प्रोजेक्टला उशीर झाला किंवा बांधकामाचा दर्जा बरोबर नसेल अशा वेळी.
तर आपण आजच्या चर्चेचा सारांश काढूया. महारेराचा हा निर्णय घर खरेदीदारांसाठी महत्त्वाचा आहे. तो स्पष्ट करतो की अधिकृत विक्री करार नसेल तर बुकिंग फॉर्मच्या आधारावर बिल्डर सहजपणे बुकिंगची रक्कम जप्त करू शकत नाही.
अगदी. कायद्याचं संरक्षण खरेदीदाराला मिळतं हे यातून पुन्हा एकदा स्पष्ट झालं.
निश्चितच हा निकाल दिलासा देणार आहे.
हे खरं आहे, पण यातूनच एक पुढचा प्रश्न उभा राहतो असं मला वाटतं.
काय प्रश्न?
बघा, या निकालाने अधिकृत विक्री कराराचं महत्त्व तर स्पष्ट केलंच, ते व्हायलाच हवं. पण अगदी सुरुवातीला जो बुकिंग फॉर्म भरला जातो, जरी त्यातलं रक्कम जप्तीचं कलम इथे अवैध ठरलं तरी तरी घर खरेदी करताना ती सुरुवातीची बुकिंगची रक्कम देण्यापूर्वी त्या बुकिंग फॉर्ममधल्या इतर कोणत्या गोष्टी, कोणत्या अटी बारकाईने तपासायला हव्यात?
हं.
कारण शेवटी तो एक मोठ्या व्यवहाराचा पहिला टप्पा असतो, नाही का? जरी मुख्य करार नंतर होणार असला तरी.
बरोबर आहे. बुकिंग फॉर्म पण काळजीपूर्वक वाचायला हवा. त्यात आणखी काय काय असू शकतं ज्याकडे लक्ष द्यायला हवं, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.